मना वासना चुकवी येर झारा, मना कामना सोडी रे द्रव्य तारा. मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे. महाराज तो स्वामी वायुसुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. न बोले मना राघवे वीण काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. रघुनायका वीण वाया शिणावे, जना सारिखे व्यर्थ का ओसणावे. सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिनी ते नसोदे. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे.